नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो तुम्ही जर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी तयारी करत आहात तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. प्रिपरेशन करताना सगळ्यात पहिली गोष्ट आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची म्हणजे मागील प्रश्नपत्रिकेचा अभ्यास, कारण त्यावरून आपल्याला कळतं की परीक्षेचा पॅटर्न काय आहे, प्रश्नपत्रिका कशी आहेत, किती प्रश्न आहेत, है ना, कुठल्या युनिटवरती जास्त जोर दिलेला आहे, त्या युनिटमध्ये कुठल्या टॉपिकवरती जास्त प्रश्न विचारलेले आहेत, त्यानुसार आपल्याला प्रिपरेशन करावं लागतं, राईट. मग या तुमच्या प्रिपरेशनला चालना देण्यासाठी, बूस्टअप करण्यासाठी मी घेऊन आलेलो आहे paper one P Y Q sessions, ज्यामध्ये प्रत्येक आठवड्याला आपला नवीन युनिटवरती PYQs असणार आहे. या आठवड्यामध्ये आजपासून आपण बघणार आहोत ResearchAptitude म्हणजे संशोधन अभियोग्यतावरती दोन हजार अकरा पासून बघताय दोन हजार अकरा पासून दोन हजार चोवीस पर्यंत या वीक मध्ये आपण सर्व प्रश्न डिटेल मध्ये बघणार आहोत. त्यामुळे या आठवड्यामध्ये एकही सेशन मिस करायचा नाहीये. पूर्ण एक्झामिनेशन आतापर्यंत जे झालेले आहेत त्या सर्व एक्झामिनेशन मधले प्रश्न आपण बघणार आहोत. ठीक आहे, ResearchAptitude यावरती तुम्हाला सर्व गोष्टी कळून जातील. आलं लक्षात? हे का महत्वाचं आहे? कारण क्वेश्चन्स रिपीट होत आहेत, बरोबर. त्यामुळे आपल्याला कळायला पाहिजे की ResearchAptitude मध्ये किती प्रश्न रिपीट झालेत आणि किती युनिट वरती जास्त, टॉपिक वरती जास्त जोर दिलेला आहे, राईट. त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचं आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. ठीक आहे, आणखीन एक गोष्ट तुम्हाला महत्वाची सांगू इच्छितो. तुमच्या ओव्हरऑल प्रिपरेशनला चालना देण्यासाठी ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे पेपर वन कम्प्लीट कोर्स, ज्यामध्ये तुमची पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. एक्सपर्ट्स तुम्हाला गाईड करणार आहेत की तुम्हाला प्रिपरेशन कसं करायचं आहे, काय काय गोष्टी करायच्या आहेत, काय नाही करायच्या आहेत, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल आणि तुमचं प्रिपरेशन स्ट्रॉंग होईल, राईट. या फुल कोर्समध्ये तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मिळणार आहेत, लाईव्ह सेशन्स असणार आहेत, साप्ताहिक चाचणी, mock test, M C Q, P Y Qs, P D F, त्यासोबत दोन हजार पेक्षा जास्त एम सी क्यूज तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहेत, जेणेकरून तुमचं प्रिपरेशन एक बूस्टअप होईल, एक ग्रो होईल आणि तुम्ही येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळवू शकाल. तर अजिबात हा चान्स मिस करायचा नाही. आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून हा कोर्स जॉईन करायचा आहे, किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून सुद्धा तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. ठीक आहे, आजच जॉईन करा मित्रांनो, कारण पेपर वनची बॅच आजपासून तर स्टार्ट झालेलीच आहे, आणखीन उशीर झालेला नाहीये. आजच जॉईन करा, डिस्काउंट तुम्हाला मिळेल यामध्ये आणि तुमचं प्रिपरेशन एक हाय लेवलवरती पोहोचून जाईल. ठीक आहे, बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे. महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीस पेपर वन. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे, ठीक आहे. सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. सात ऑगस्ट दोन हजार अकरा मधला हा प्रश्न आहे. काय म्हणतोय की शास्त्रीय संशोधनाच्या दृष्टीने सत्यता म्हणजे काय? Reality of scientific research exist in the opinions म्हणजे मतप्रवाह, एम्पेरिकल वर्ल्ड, ॲझम्पशन्स की नोट नोशन्स म्हणजे समज आणि कल्पना, नोशन्स म्हणजे, राईट. याचा राईट आन्सर आहे ऑप्शन बी, एम्पेरिकल वर्ल्ड. का? कारण शास्त्रीय संशोधन म्हटलं म्हणजे सायंटिफिक रिसर्च जर म्हटलं, हे काय असणार आहे? ऑब्व्हियसली एम्पेरिकल असणार आहे, म्हणजे अनुभवजन्य असणार आहे, ज्याला आपण एक्सपेरिमेंट करून, अनुभव घेऊन, सर्वे करून, है ना, मोस्टली एक्सपेरिमेंट करूनच, बरोबर, आपण काय करतो आहे, माहिती गोळा करतो आहे. त्यामुळे याला काय म्हटलं तर एम्पेरिकल. एम्पेरिकलचा अर्थ आहे अनुभवजन्य, म्हणजे अनुभव घेऊन, ठीक आहे, थेरॉटिकल नाही, अनुभव घेऊन, म्हणजेच निरीक्षण करणं, प्रयोग करणं, प्रत्यक्ष अनुभवावरून सत्यता ठरवणं, त्याला म्हटलं जातं एम्पेरिकल, ठीक आहे. बघा, पुढील प्रश्न सात ऑगस्टचाच आहे. जोवर एखादा निष्कर्ष सार्वजनिकरित्या तपासून पाहिला जात नाही तोवर संशोधक तो निष्कर्ष खरा आहे असं मानत नाही. याला काय म्हटलं जातं? ऑब्जेक्टिव्हिटी, सब्जेक्टिव्हिटी, सेरेंडिपिटी की न्यूट्रॅलिटी? ऑब्व्हियसली याला काय म्हटलं जातं? ऑब्जेक्टिव्हिटी. संशोधनामध्ये वस्तुनिष्ठता म्हणजे काय असतं की निष्कर्ष व्यक्तिगत भावना, पूर्वग्रह किंवा कल्पनावर आधारित नसावा. काय सांगितलं? निष्कर्ष जो आहे तो व्यक्तिगत भावनेवरती किंवा पूर्वग्रह किंवा कल्पनावर आधारित नसायला पाहिजे, है ना. निष्कर्ष कसा असला पाहिजे? तपासणीसाठी खुला असलं पाहिजे आणि प्रामाणिक असलं पाहिजे, वैज्ञानिक पद्धतीने त्याची पडताळणी केली पाहिजे, है ना. त्यामुळे संशोधक निष्कर्ष जे आहे तेव्हाच मान्य करतो जेव्हा ते सार्वजनिक व वैज्ञानिक तपासणीला टिकतात, ठीक आहे, म्हणजे लास्ट लास्ट पर्यंत राहतात.
ज्ञानामध्ये नव्हे तर कल्पनेत ज्या गोष्टी विशिष्ट संदर्भाशिवाय खऱ्या मानल्या जातात त्याला काय म्हटलं जातं, किंवा त्या म्हणजे प्रूफ आहेत, व्हॅल्यूज आहेत, मेजर आहेत की वेटेज आहे. तर ते काय प्रूफ आहे, राईट. प्रूफ म्हणजेच बिलीफ बद्दल विचारलं ना आपल्याला. बिलीफ अनलाईक नॉलेज, ज्ञानामध्ये नव्हे तर कल्पनेत ज्या गोष्टी विशिष्ट संदर्भाशिवाय खऱ्या मानल्या जातात ते असतात प्रूफ. प्रूफ म्हणजे अशी गोष्ट आहे जी एखाद्या ठोस पुराव्याशिवाय, विदाउट प्रूफ खरे मानले जाऊ शकते. बिलीफ सॉरी बिलीफ जे आहे हे काय आहे, कुठल्याही पुराव्याशिवाय ते खरे मानले जाऊ शकते जर तुम्हाला बिलीफ असेल, लक्षात, विश्वास असेल. आणि नॉलेज जे आहे हे तपासलेले आणि पुराव्यावर आधारित असतात, करेक्ट. त्यामुळे ऑप्शन ए जे आहे ते आपलं करेक्ट आहे. पुढे, का, कसे, कधी अशा प्रश्नाची उत्तरे शोधण्यासाठी करण्यात येणारे शास्त्रीय संशोधन म्हणजे कोण? Correlational research, survey research, qualitative की क्वांटिटेटिव्ह, है ना. का, कधी आणि कसे, है ना, यासाठी क्वालिटेटिव्ह रिसर्च, गुणात्मक. कारण क्वालिटेटिव्ह रिसर्च मध्ये का, कसे आणि काय यासारख्या खोलवर प्रश्नांची उत्तरे आपल्याला शोधता येऊ शकतात. ठीक आहे, ज्यामध्ये अनुभव असेल, भावना असेल, प्रक्रियेचे अर्थ समजून घेण्यावर जास्त भर केला जातो, है ना. आकड्यापेक्षा अर्थ लावण्यावर जास्त लक्ष केंद्रित केले जातं. ठीक आहे, त्यामुळे क्वालिटेटिव्ह रिसर्च हे करेक्ट आहे. एखाद्या संस्कृतीचे तपशीलवार आणि परिपूर्ण चित्रण म्हणजे काय? एथनोग्राफी, एथनोलॉजी, एथनोस्टडी की एथनिक डिस्क्रिप्शन? अलग लक्षात, तर याला आपण म्हणतो एथनोग्राफी. एथनोग्राफी एक रिसर्चचा प्रकार सुद्धा आहे, है ना. संस्कृतीचे तपशीलवार यामध्ये दिले जातं, म्हणजे एखाद्या समाजाची किंवा संस्कृतीची त्याची जीवनशैली असेल, दिनचर्या असेल, त्यांची परंपरा असेल, है ना, हे सर्व गोष्टीचं सविस्तर आणि समग्र वर्णन केलं जातं, त्याला आपण एथनोग्राफी रिसर्च म्हणतो. संशोधक काय करतो, थेट त्या समाजात राहतो, त्या समाजात जाऊन राहतो, निरीक्षण करतो आणि त्यातून माहिती गोळा करतो, है ना. एथनोग्राफी रिसर्च करायची म्हटली की आपल्याला त्या कल्चरमध्ये स्वतः पार्टिसिपेट व्हावं लागतं. ठीक आहे. माहिती गोळा करण्यासाठी साधनाची पूर्व चाचणी कोणत्या पद्धतीत केली जाते? ऑब्झर्वेशन, केस स्टडी, इंटरव्ह्यू की क्वेश्चनेअर? तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन डी. त्याला आपण काय म्हणतो, क्वेश्चनेअर म्हणतो. क्वेश्चनेअर म्हणजे प्रश्नावली, है ना. यामध्ये भरपूर असे प्रश्नांचा संच असतो. जेव्हा क्वेश्चनेअर तयार केलं जातं त्याच्यानंतर ते थेट मुख्य संशोधनासाठी वापरण्याच्या आधी, है ना, एक छोटी त्याची चाचणी केली जाते. आलं लक्षात?
यामध्ये प्रश्न जे आहेत ते समजायला सोपे आहेत का, चुकीचा अर्थ लावला जाऊ शकतो का या प्रश्नां प्रश्नांच्या अर्थामागे, है ना, माहिती मिळवण्यासाठी हे किती उपयुक्त आहे, किती प्रभावी आहे, है ना, या सर्व गोष्टी पाहण्यासाठीची तपासणी केली जाते. आलं लक्षात? त्यामुळे मुख्य सर्वेमध्ये अचूक आणि विश्वसनीय माहिती मिळत असते. आता बघा पुढचा प्रश्न सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार अकराचा आहे, है ना. संशोधन म्हणजे काय? Routine activity, annual activity, occasional activity की फॅक्ट फाइंडिंग ऍक्टिव्हिटी, काय असू शकतं सांगा तुम्ही. तर याचं उत्तर आहे फॅक्ट फाइंडिंग ऍक्टिव्हिटी. कुठली ऍक्टिव्हिटी? Fact finding activity. कारण संशोधनामध्ये नवीन नवीन सत्य शोधावे लागतात, नवीन नवीन फॅक्ट्स आपल्याला कळत असतात, बरोबर. त्या फॅक्ट्सना, त्या नवीन नवीन क्रियांना, है ना, आपण काय करत असतो, शोधत असतो. पुढे, संशोधनात्मक प्रश्न कशामधील संबंध स्पष्टपणे शोधण्याचा प्रयत्न करतो, राईट? लॉजिस्टिक, रिसर्चर, हायपोथेसिस की व्हेरिएबल्स, है ना. ऑब्वियस आहे व्हेरिएबल्स त्याला म्हटलं जातं, बरोबर. कारण आपण काय करत असतो, कशाचं रिलेशन बघत असतो, कोणत्या गोष्टीचं आपण कंपॅरिझन करतो, कोणत्या गोष्टीचं मॅनिप्युलेशन करतो, तर ते आहे व्हेरिएबल्स. व्हेरिएबल्सच आपण काय करत असतो, मॅनिप्युलेशन करतो, एकमेकाशी संबंध आहे की नाही दोन व्हेरिएबल्समध्ये हे पाहण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, त्यामुळे ऑप्शन डी करेक्ट आहे. पुढे, ज्ञान मिळवण्याच्या पद्धतीमध्ये इतर कोणत्याही पद्धतीत न दिसणारा पण शास्त्रीय पद्धतीत असणारा विशेष गुणधर्म कोणता आहे? Divine authority, self correction, mystical prophecy, गूढ भविष्यवाणी म्हणतो त्याला आपण, आणि स्पिरिच्युअल रिव्हिलेशन, आध्यात्मिक प्रकटीकरण. करेक्ट. याचा राईट आन्सर काय असू शकतं? तर ऑब्वियस आहे बी, सेल्फ करेक्शन. आलं लक्षात? शास्त्रीय पद्धती म्हटलं तर सर्वात मोठी खासियत काय त्याची? स्वतःच्या चुका शोधणं आणि स्वतःला सुधारणं, बरोबर ना. मग नवीन पुरावे मिळाले की ते जुने निष्कर्ष बदलता येऊ शकतात, राईट. मग इतर पद्धतीमध्ये हे लवचिकपणा फारसा आढळत नाही, म्हणजे दैवी अधिकार, गूढ भविष्यवाणी, आध्यात्मिक प्रकटीकरण ह्याच्यामध्ये हे फ्लेक्झिबिलिटी नाहीये, सेल्फ करेक्शन मध्ये फ्लेक्झिबिलिटी आहे. ठीक आहे, त्यामुळे ऑप्शन बी आपलं करेक्ट आहे. पुढील काय म्हटलंय, संशोधक आणि संशोधनात सहभागी होणारे यामध्ये परस्पर विश्वास निर्माण करण्याची प्रक्रिया म्हणजे इंटिमसी, इन्फॉर्मिले इन्फॉर्मॅलिटी, रॅपोर्ट की नेक्सस. ठीक आहे, इनफॉर्मॅलिटी आहे ते सेकंड ऑप्शन मला कळलं नाही. हा, रॅपोर्ट. ठीक आहे, रॅपोर्ट याचं राईट आन्सर आहे, बरोबर. एक तांता ज्याला आपण म्हणतो. रॅपोर्ट काय आहे हे नवीन आपण ऐकलं असेल ना, रिपोर्ट आपल्याला माहिती आहे, रॅपोर्ट काय आहे? आणि याचा अर्थ असा आहे की संशोधक आणि सहभागी म्हणजे जे बाकीचे सहभागी आहे त्याच्यामध्ये सहभागी लोक यांच्यामध्ये परस्पर विश्वास, समजूतदारपणा आणि मोकळेपणा निर्माण होत असतो, त्याला रॅपोर्ट असं म्हटलं जातं. हे काय करतात, हे संशोधनाची गुणवत्ता सुधारते आणि खरी माहिती मिळवायला आपल्याला मदत होत असते. ठीक आहे, पुढचा प्रश्न, परिकल्पना, त्यालाच हायपोथेसिस असं म्हटलं जातं, तयार करण्यासाठीची पूर्वपीठिका यात असते. Hypothesis is formulated on the basis of existing theory and literature, interviews, questionnaire की ऑब्झर्वेशन. कशाच्या बेसवर ठरवलं जाऊ शकतं? तर ते ठरवलं जातं एक्झिस्टिंग थिअरी आणि लिटरेचर, जे उपलब्ध साहित्य आहेत आणि जे सिद्धांत आहेत त्याच्या आधारावर. ठीक आहे, हायपोथेसिस एक प्रिकल्पना असते, जे परिकल्पना असते, राईट. एक अशी कल्पना जी की विशिष्ट समस्या किंवा परिस्थिती असेल है ना, या संदर्भात एक अनुमान लावत असते, है ना, प्रेडिक्शन देत असते किंवा तत्व तयार करते, राईट. परिकल्पना तयार करण्यासाठी आपल्याला उपलब्ध साहित्यांची गरज असते, सिद्धांताची गरज असते, यांचा आधार घ्यावा लागतो, तेव्हाच हे पॉसिबल आहे, है ना. आणि यावरील आधारित संशोधन करणारे निष्कर्ष तयार होत असतात, है ना. त्यामुळे आपलं ऑप्शन ए बरोबर आहे, एक्झिस्टिंग थिअरी खूप महत्वाची आहे हायपोथेसिसमध्ये. पुढचा प्रश्न बघा, थोडासा मोठा आहे. मोठा प्रश्न बघितले अजिबात गोंधळायचं नाही, व्यवस्थितपणे वाचायचं, समजून घ्यायचं, कारण मोठा प्रश्न म्हणजे सोपा प्रश्न असा अर्थ आहे त्याचा. गावातला पुढारी किंवा एखाद्या संस्थेचा व्यवस्थापक किंवा एखाद्या हॉस्पिटलचा संचालक, है ना, की ज्याची परवानगी घ्यावी लागते किंवा चांगल्या प्रकारे कोण माहिती देईल हे सांगू शकणारी व्यक्ती म्हणजे काय? Key informant, resource person, gatekeeper की क्रिटिकल पार्टिसिपेंट, है ना. तर याचा राईट आन्सर आहे gatekeeper, option C. Gatekeeper असा एक व्यक्ती असतो ऑर्गनायझेशनमध्ये, कंपनीमध्ये किंवा कम्युनिटीमध्ये किंवा ग्रुपमध्ये जो की इन्फॉर्मेशनला ॲक्सेसिबल असतो, म्हणजे त्याच्याकडे सर्व इन्फॉर्मेशन असते, राईट. कुठे घटना घडत असेल तर तो तिथे पार्टिसिपेटेड असतो, तिथे उपलब्ध असतो आणि माहिती गोळा करत असतो. आलं लक्षात. रिसर्चमध्ये जो गेटकीपर आहे तो एक असा आहे किंवा असा एक व्यक्ती आहे, है ना, त्याची परमिशन हवी असते काही ग्रुपसाठी, काही सेटिंगसाठी, राईट. आणि तो व्यक्ती जो आहे गेटकीपर, राईट, तो ठरवू शकतो की बेस्ट इन्फॉर्मंट कोण आहे. आलं लक्षात? इन्फॉर्मंट काय आहे, स्टडी करण्यासाठी बेस्ट इन्फॉर्मंट काय आहे हे ठरवण्याचं काम सुद्धा कोण करतं, गेटकीपर करत असतो. ठीक आहे, आलं लक्षात? मित्रांनो आणखीन एक गोष्ट, पुढच्या सेशनमध्ये आपण पुढच्या एक्झामिनेशनचे प्रश्न बघणार आहोत रिसर्च ॲप्टिट्यूडवरती, तर त्यामुळे कोणीही अजिबात मिस करायचं नाही. रोज सकाळी आठ वाजता आपले आपले यूट्यूब चॅनलवरती आपल्याला लेक्चर्स मिळून जातील PYQs चे. ठीक आहे, तर ते मिस करू नका अजिबात, तुमच्या प्रिपरेशनसाठी खूप मोठी गोष्ट आहे ती. ठीक आहे, तुमचं प्रिपरेशन बूस्टअप करण्यासाठी. आलं लक्षात? चलो, so thank you so much everyone for attending the session. मित्रांनो पेपर वन तुम्ही कोर्स जॉईन करत असाल तर तुम्हाला एक आणखीन एक चांगली संधी आहे, बेस्ट संधी आहे. पेपर टू सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. पेपर टू चा कोर्स जो आहे तो सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तर सर्वांनी या खाली दिलेल्या नंबरवरती काय करायचं आहे, व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करायचा आहे आणि कोर्स फटाफट जॉईन करायचा आहे, जेणेकरून तुमचं प्रिपरेशन बरोबर वेळेमध्ये कंप्लीट होऊन जाईल. ठीक आहे, चलो, thank you so much, have a great day, bye bye.